माणूस हा दुःखाने नाही तर शेजाऱ्यांच्या टोमण्याने दुखावला जातो किंवा खचून जातो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
चिंतना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. खूप प्रश्न, खूप टेन्शन येत असतं, प्रत्येक उपाय करून बघत असतो, पण काही कर्माच्या लेखाजोखामुळे आपले पूर्ण होत नाही. तरी आपण हार मानायचे नाही, कारण आपल्या सेवा मार्गात बरेचसेच उपाय असतात, बरेचसेच तोडगे असतात. जरी ह्या तोडग्यांना उपाय आपला पूर्ण नाही झाला तरी दुसरा तोडगा असतो, परंतु प्रयत्न करायला कधीही सोडायचं नाही. प्रयत्नांती परमेश्वर, कारण एका प्रयत्नानं प्रत्येकालाच गुण येतो असं नसतं, समजून घ्यायचं असतं. किंवा आपण एक गुरुचरित्र पारायण केलं म्हणून आपल्याला लगेच त्याची फलश्रुती मिळते का? बिलकुल नाही. बरेचसेच पारायण करायला लागतात. सारामृतचे पठण करतो, डेली पारायण असतं. गुरुचरित्र सोडलं तर बाकीचेही आपण पारायण करतो, नवनाथ करतो, खूप खूप करतो. म्हणून आशेचा निराशा नाही करत, कुठे ना कुठे तरी किरण येत असतं आपल्या बाजूला, म्हणूनच आपण प्रयत्नांती परमेश्वर म्हणतो. तर बघा, अनेक उपाय आहेत. तुम्ही कुठेतरी हार मानताय किंवा बरेचसे टेन्शननी खूप ठिकाणी अडकलाय, बरेच दिवस झालं, म्हणजे तुमच्या मागे एक काम आहे पण ते होत नाही, तुम्ही खूप टेन्शन घेऊन बसलाय, अगदी की इतकं हार मानत आले की तुमच्या मनाची व्यथा सुद्धा निघून गेली किंवा तुमचं कशातच लक्ष लागत नाही. मग तुम्ही स्त्री असा, पुरुष असा, करता पुरुष असा की तुमच्या हातून एखादी गोष्ट करायची होत नाहीये. पैसा पाठिंबा असल्याशिवाय आपल्याला कुठलंही काम होत नाही. सगळं नाटक करायला येतं पण पैशाचं नाटक करायला येत नाही. शिवाय कर्जाचा डोंगर डोक्यावर असल्यामुळे आपण कुठेही रिंग आणि अधिक काढू शकत नाही. समजून घ्या, कधी कधी काय होतं, बोलता बोलता भावनिक होतं आणि मग शब्द उच्चार करायला जरा असं इकडे तिकडे होतं. पण आपण स्वामी सेवेकरी आहोत, समजून नेहमी एकमेकाला घेतलं पाहिजे. असो, महत्त्वाचं काय, आपलं काम अडकलं आणि ते पूर्ण करायचं आहे. बघा, गुरुचरित्र पारायण झालं, सारामृतचं पठण झालं, 11 गुरुवार झाले, नवनाथ पारायण करतो आणि गुरुमाऊलींच्या तोडगेही करतो. कुठेतरी थोडंसं काम झाल्यासारखं होतं, कारण थोडंसं का होईना पण काम होतंय, पण आपण त्यानेही निराशेत असतो, कारण इतकं अडकलेलं असतो की काही सुचत नसते. तर तुम्ही हा उपाय करून मला रिझल्ट आल्यानंतर सांगा आणि त्याच्या आधी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तुमच्या एका कमेंटमुळे खूप प्रोत्साहन मिळतं आणि कुठेतरी आपण एक स्वामी सेवेकरी असल्याचं मलाही मनाला आनंद मिळतो. तसेच आपला एक सेवेकरी आपल्यासाठी श्री स्वामी समर्थाची कमेंट करत आहे. तर पहा, बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की बघा, तुमचं काम होत नाही, बरेच दिवसापासून कामात खूपच अडचण येत आहे, असे की खूप प्रयत्न करूनही काम तुमचं होतच नाहीये, बरेचसेच तुम्ही सगळे सगळे प्रयत्न करला, हारल्यासारखा झाला. तर आता काय करायचं, हळद आणि मीठ दोनच गोष्टी घरात उपलब्ध असतात, पैसा खर्च करायची गरज नाही. माझा प्रत्येक तोडगा तुम्हाला माहिती आहे, 5 ते 10 रुपयाचा खर्च असतो. तर हळद आणि मीठ घ्यायचं आणि काय करायचं बघा, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगते, हळद हे गुरुचं प्रतीक आहे. म्हणजेच काय, बृहस्पती, गुरुवारला बृहस्पती म्हणतात, गुरुला बृह म्हणतात आणि हे गुरुचं प्रतीक म्हणजे हळद आणि लक्ष्मीचं प्रतीक म्हणजे हळद, दोन्ही गोष्टी एकत्र येतात. मीठ शुक्राचं प्रतीक असतं. मिठानं काय होतं, हातात म्हणजे हळद आणि मीठ हे लक्ष्मीला खूप प्रिय गोष्ट असते आणि शुक्र म्हणजेच लक्ष्मीचं अतिशय प्रिय हे काय म्हणतात त्याला वस्तू म्हणा किंवा लक्ष्मीला आकर्षित करण्याचे ताकद म्हणा, ह्या दोन गोष्टी एकत्र येतात. आणि त्याच्यावर एक मंत्र म्हणायचा, तो मंत्र शांतमध्ये ऐका, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन मी, इथे तुम्हाला व्यवस्थित कळलं नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पहा. आणि तो मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. बघा, तो मंत्र 108 वेळा म्हणायचा आणि त्याच्या साहित्याचं काय करायचं हेही सांगते, परंतु मीठ आणि हळद, ओम ग्रा ग्री ग्रो सौ गुरुवे नमः मंत्र लक्षात ठेवा, डिस्क्रिप्शनमध्येही तुमच्यासाठी मी देईन. आणि फक्त वार लक्षात ठेवायचं, मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार. गुरुवार गुरुचं प्रतीक, बृहस्पती लक्ष्मीचं प्रतीक हळदीसाठी, आणि आपलं शुक्रवार शुक्राचं प्रतीक, हे एकत्र यावं आणि आपल्या मागचा जो कामाचं काही थांबलेलं असतं किंवा कर्जाचं काही गोष्टी असतात हा निघून जाव्या, कर्कशा कटकटी निगेटिव्हिटी निघून जावी यासाठी आपण हा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे कुणाच्याही अंधश्रद्धा नाही, प्रत्येक वेळी सांगत असते आपण कुठल्याही अंधश्रद्धेला खत पाणी घालत नाहीये, कुणावर काय उतरून टाकत नाही, कुणाचं वाटोळं करायला ही आपल्या स्वामी सेवेत बसत नाही आणि स्वामी सेवेकरी असलं काही करत नाहीये. त्यामुळे आपण जे काही करत असतो तो फक्त भगवान विष्णू आणि लक्ष्मी माताला प्रसन्न करणाऱ्या गोष्टीचा उपाय आणि रिझल्ट करत असतो. तर मी महत्वाचं काय सांगत आले की काहींना एका महिन्यात होतो, काहींना 2 महिने लागतात. तर तुमच्या लक्षात 2 महिने आपल्या घरातली निगेटिव्हिटी, वाईट शक्ती असते कुठे नाही कुठे तर, त्यामुळे ती आपल्याला लवकर त्याचं प्रज्वलित करून देत नाही आणि आपलं उच्चारण पठण भगवान विष्णूपर्यंत, माता लक्ष्मीपर्यंत पोचून देत नाही. एवढं लक्षात ठेवायचं आणि 2 महिने हा रिझल्ट करायचं, 3 वार. तुम्हाला मासिक धर्म असेल तरी काय हरकत नाहीये, आपल्या बेसनपाशी जाऊन करायचंय, प्रश्न मिटला. सुतक असेल तरीही करा, कारण कुठं देवापाशी जाऊन बसायचं नाही, फक्त गुरुवारी करू नका, कारण गुरुवारी जी गोष्ट करणार आता 108 वेळा आपण देवापाशी म्हणून मग बेसनपाशी जायचंय, गुरुवारी तेवढा वार सोडायचा मासिक विटामध्ये, हाही प्रश्न मिटला. अदरवाईज पुरुषांनी केलं तर मासिक धर्माचा प्रश्न नाहीये, फक्त सुतकचा आहे तो फक्त गुरुवारी पाळा, मग मंगळवारी शुक्रवारी करू शकता तुम्ही. सोपा मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघा कसा म्हणायचा तोही सांगितलाय. आणि सोप्या हात कसं धुवायचं, हात धुतल्यानंतर काय करायच्या क्रिया सगळ्या शांततेत पहा आणि करा आणि तुमची बरकत 100% होणार, तुमच्या मागचं काम अडकलेलं आहे तेही पूर्ण होणार अशी स्वामी समर्थ महाराज चरणी प्रार्थना करते. सांगितलेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते.